नमस्कार. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या या अक्षय तृतीया ह्या सणाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज माझ्या व्हिडिओतून मी अक्षय तृतीयेबद्दल माहिती, शुभ मुहूर्त अशा विविध प्रकारच्या गोष्टी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अक्षय तृतीया हा संपूर्ण भारतातील हिंदू आणि जैन धर्माद्वारे साजरा केला जाणारा सर्वात शुभ सण आहे. त्याला आखाजीत म्हणून प्रसिद्ध असलेला हा सण सौभाग्य आणि समृद्धीचा मानला जातो. शुक्ल पक्षाच्या तृतीयेला येतो, जो साधारणपणे एप्रिल किंवा मे महिन्यात असतो. संस्कृतमध्ये अक्षय या शब्दाचा अर्थ कधीही कमी न होणारा असा होतो. असे मानले जाते की या दिवशी सुरू होणारा कोणताही नवीन प्रकल्प किंवा उपक्रम समृद्धी आणि सौभाग्य. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी, विवाहासाठी, गुंतवणुकीसाठी आणि सोने किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तृतीयेची पूजा विधी. संपूर्ण पूजा मनापासून आणि प्रामाणिकपणे करण्याची संकल्प करा. त्यानंतर पूजास्थळावर आणि पूजा चौकीवर पवित्र पाणी किंवा गंगाजल शिंपडा. चौकीला ताज्या पिवळ्या कपड्याने झाकून त्यावर भगवान गणेश, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवा. लक्ष्मीची मूर्ती भगवान विष्णूच्या डाव्या बाजूला ठेवा. चौकीच्या उजवीकडे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. एक कलश घ्या, त्यावर हळद कुंकू लावा, सिंदूरने स्वस्तिक बनवा. कलशात पाणी भरा, त्यात कुंकू आणि हळद घाला. आत नाणी आणि आंब्याची पाने ठेवा. त्यानंतर एक नारळ ठेवा. पूजा सुरू करण्यासाठी भगवान गणेशाचे आवाहन करा. त्याचे आशीर्वाद घेण्यासाठी फळे, फुले, अक्षदा, कलाव आणि दक्षिणा अर्पण करा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मंत्राचा जप करा, नैवेद्य अर्पण करा, आरती करून आणि आनंदी आणि समृद्धी जीवनासाठी प्रार्थना करा. आणि आता महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीयेची ही संपूर्ण पूजाविधी करण्यासाठी मुहूर्त जो आहे तो आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. अक्षय तृतीया एकोणतीस एप्रिल रोजी स सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होऊन तीस एप्रिल रोजी दुपारी बा दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत संपेल. संपूर्ण माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.